नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा, बघितलं ना, झाला आपलं काढून. हडंबा चालू होता, आपला हरभरा काढणं चालू होता, झाला आता काढून. आता वाट आहे आपल्याला किती उत्पादन झालं ते, नाही का. बघा किती संघर्ष करावा लागला इथलं उत्पादन काढायला आपल्या पिकाला आणि आपल्याला किती कष्ट घेतले. इथले कष्ट घेऊनही आपल्याला बऱ्यापैकी उत्पादन झालं आहे शेतकरी मित्रांनो. आपल्याला किती काही पिकलं कमीच आहे, तरी इथलं नुकसान होऊनही आपल्याला ॲव्हरेज लागला, बऱ्यापैकी लागला, नाहीपेक्षा हो. बघा हे पूर्ण पंच्याहत्तर कट्टे आहे, पंधरा पंधराची लाईन आहे.
हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा हे पंधरा, अशा पाचच्या लाईन आहे. पंधरा पाचशे पंच्याहत्तर कट्टे पूर्ण निघालेले आहे आणि एका कट्ट्यात बासष्ट किलो, तर जवळपास आपल्याला छेचाळीस क्विंटल आपला माल निघालेला आहे पाच एकरामध्ये शेतकरी मित्रांनो. तर इथे पण नऊचाच ॲव्हरेज पकडू, इथे पण नऊचाच ॲव्हरेज ला लागलेला आपला दुबार पेरणीच्या प्लॉटमध्ये. इथलं नुकसान होऊनही आपला माल लागवडी होता, आपल्याला सोंगणीला जास्त खर्च आला लागवडी असल्याच्या कारणानं. आणि दहा फरवरीला जो काही अवकाळी पाणी आला त्या अवकाळी पाण्यानं आपलं पूर्ण नुकसान झालं. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवलेच होतं, पहिल्यांदा पाहिलाच होता माल कसा आहे आपला. हे बघा, माल पूर्ण आपला काही भरलेला नव्हता, काही दाणे ठस होते. हे बघा, पाणी यायच्या अगोदर जे काही दाणे भरले ते हे दाणे आहे आणि पाणी आल्यानंतर आपला मालच नाही भरला शेतकरी मित्रांनो. खूप बारीक माल आहे आपला. हे बघा, हे जे काळपट दाणे दिसतात ना, हे पाणी आल्याच्या नंतर इथलं नुकसान झालं आहे शेतकरी मित्रांनो आपलं. हे बघा, बारीक दाणे आहे. जर गारपीट नसतं तर आपलं उत रेकॉर्ड ब्रेक उत्पादन झालं असतं शेतकरी मित्रांनो. एकरी पंधराचा ॲव्हरेज आपल्याला भेटला असता, का लागलाच असता शेतकरी मित्रांनो आपल्याला. हे बघा, असे संख्या लय आहे आपल्या याच्यात, हे भरलेच नाही. आपला हरभरा हिरवा होता, जीव पडलेले होते आणि अवकाळी पाण्याला गारपीट आलं, पूर्ण घाटे फुटले, त्याच कारणानं आपल्याला ॲव्हरेज लागला नाही, इथलं नुकसान झालं. तर आपल्याला इथे पाच नऊ पंचेचाळीस, इथेही पंचेचाळीस क्विंटल हरभरा झाला आहे. तसंच शेहेचाळीस क्विंटल येतो शेतकरी मित्रांनो, कारण की पंच्याहत्तर क्विंटल आहे, बासष्टची भरती केली तर शेहेचाळीस क्विंटल जातो, पण एकरी नऊचा ॲव्हरेज. तर तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला किती झालं तर शेतकरी मित्रांनो. कुटार पण खूप निघालेला आहे, हे बघा. तर आता नक्की याला साठवून ठेवण्याचा विचार आहे, भाव वाढतीलच पाहूया. पण ह्या हरभरा विकणार आहो मी लवकरात लवकर, कारण की याच्यात लय माल डॅमेज आहे, ह्या काही बियाणे ठेवण्यालायक नाही आहे शेतकरी मित्रांनो, नाही का. तर आता पोते शिवूया आणि घराकडे जाऊया शेतकरी मित्रांनो. आता माणसं पण आलेले आहे, कट्टीने आल्या.
ट्रॉली पण येईन. आता आपल्याला एकरी नऊचा ॲव्हरेज लागलेला आहे. पूर्ण रेकॉर्ड ब्रेक उत्पादन. इथली अवकाळी पाणी येऊ नये आणि गारपीटनं नुकसान होऊ नये, आपल्याला एकरी नऊचा ॲव्हरेज मिळाला. त्या पण वावरात नऊचा लागला आणि ह्या पण या वा शेतामध्ये दुबार पेरणीच्या प्लॉटमध्ये नऊचा ॲव्हरेज आपल्याला लागलेला आहे शेतकरी मित्रांनो. एका लाईनमध्ये पंचा पंधरा आहे आणि अशा पाच लाईन आहे, पंधरा बाजी पंच्याहत्तर, तर बासष्टची भरती येतेच एका पोत्यामध्ये. तर माल काही असा खास नाही आहे. जर पाणी नसता आला तर आपल्याला चांगला ॲव्हरेज लागला असता शेतकरी मित्रांनो, चांगलं उत्पादन झालं असतं. बघा माल कमी निघाला आणि कुटार बघा किती निघाला, कुटार जास्त आहे. ह्याच फरक येते. हिरवा माल जर आपला हरभरा जर हिरवा अवस्थेत असेल आणि घाटे जर पूर्ण असेल आणि त्या वेळेस त्या अवस्थेमध्येच अवकाळी पाणी आला, समजा आपण पाणी दिलं तर अशी पोझिशन होते आपल्या हरभऱ्याची, भयानक स्थिती. तरी चला असो, आपल्याला बरा ॲव्हरेज लागला शेतकरी मित्रांनो. पूर्ण दहा एकरात आपल्याला जवळपास नव्वद क्विंटल सोया म्हणजे चना झालेला आहे. आपल्याला दहा नऊ नऊचा ॲव्हरेज आपल्याला लागलेला आहे. दोन्ही मिळून नव्वद क्विंटल चना आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये झालेला आहे. आता पुढचं दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसमध्ये आपण याच्यापेक्षाही टार्गेट ठेवणार आहोत. पण जर निसर्गानं साथ दिली तर याच्यापेक्षा आपल्याला उत्पादन होईल शेतकरी मित्रांनो. याच्यापेक्षाही चांगलं व्यवस्थापन करू. माग यावर्षी काय चुका झाल्या पुढच्या वर्षी त्या चुका दुरुस्त करू आपण, नाही का. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.